अतिशय आनंद आहे की भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक रचना ही निवडणुकीच्या माध्यमातून होत असते मागच्या काळामध्ये पहिल्यांदा बाराशे पेक्षा जास्त मंडल ही गठित करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं त्यानंतर संघटनात्मक ऐंशी जिल्हे या जिल्ह्यांचे अध्यक्ष निवडण्याचं काम पूर्ण झालं आणि आता प्रदेशाध्यक्ष पदाकरता निवडणूक सुरू झालेली आहे आज सन्मान्य केंद्रीय निरीक्षक केंद्रीय मंत्री किरणजी रिजिजू हे निवडणूक निरीक्षक म्हणून या ठिकाणी आले आणि समोर आम्ही आमचे सहकारी श्री रवी चव्हाण जे यापूर्वी प्रदेशाचे महामंत्री देखील राहिलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री देखील राहिलेले आहेत ज्यांनी युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून पदाधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली नगरसेवक झाले स्थायी समितीचे अध्यक्ष झाले चार वेळा आमदार झाले राज्यमंत्री आणि मंत्री असा एक मोठा प्रवास करत यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपचं अध्यक्ष म्हणून त्यांचं नामांकन आम्ही दाखल केलं आहे मागच्या काळामध्ये सन्माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचं अध्यक्षपद निभावलं आणि दीर्घ प्रवास करत चांगल्या प्रकारे संघटना बांधली त्याचं प्रत्यंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं त्यानंतर संघटनात्मक निवडणूक होतपर्यंत त्यांच्या समवेत श्री रवीजी चव्हाण यांना कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली होती आता आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत त्या संदर्भात आता पुढची कारवाई जे आमचे निरीक्षक आले आहेत ते या संदर्भातली घोषणा वगैरे करतील आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी रवीजींचा फॉर्म भरलेला आहे अन्य कोणाचा आलाय का याची आम्हाला कल्पना नाही आहे त्याच्यामुळे माननीय किरणजी या संदर्भातली माहिती देतील उद्या संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे उद्या संध्याकाळी पाच वाजता या संदर्भातली अधिकृत घोषणा होणार आहे पण आम्हाला अतिशय आनंद आहे की रवींद्र चव्हाण यांच्यासारखा सा आमचा एक सहकारी हा महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्षाच्या भूमिकेत येण्याकरता आता सज्ज झालेला आहे आणि आमच्या संपूर्ण पक्षाने त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे लोकसभा पदग्रहण सोहळा पार पडणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाणांना बसून एक शक्ती प्रदर्शन उद्यापासून पाहत आहेत मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की ज्या ठिकाणी पूर्ण लोकशाही पद्धतीनं आपल्या सगळ्या विविध ज्या आमच्या इकाई इका ते आहेत त्यांचं त्या ठिकाणी त्यांची निवडणूक होते आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही प्रदेशाध्यक्षांची निवडणूक करतो आणि ज्यावेळेस प्रदेशाध्यक्षांची निवडणूक होते त्यावेळेस एक साधारणपणे प्रथा आहे की राज्यभरातले जे प्रमुख कार्यकर्ते असतात त्यांना अधिवेशनाप्रमाणे बोलवलं जातं आणि म्हणून उद्या संध्याकाळी दोन मध्ये अशाच प्रकारे आमचे जे कार्यकर्ते पोचू शकतील त्यांना निरोप दिलेला आहे आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडणार आहे

परिणाम हा आधीच ठरलेला आहे याचं कारण काँग्रेसनी जनतेमध्ये जाणं सोडलं आहे जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षापासून काँग्रेस तुटलेली आहे काँग्रेसच्या नेतृत्वाला जमिनीवर काय चाललं आहे याची कल्पनाच नाही आहे ते एका अशा नंदनवनात त्या ठिकाणी बागडत असतात की ज्याच्यामध्ये अजूनही ते ई व्ही एमच्या पलीकडे जात नाही अजूनही ते इलेक्शन कमिशनला शिव्या देतच त्या ठिकाणी आपण हारल्याचं समर्थन करतात त्यामुळे जोपर्यंत ते जनतेत जाणार नाही ते वेगळे लढो का कोणासोबत लढो त्यांची अवस्था तीच राहील मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे तर मी काय असा जी आर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर जी आर काही मी काढलेला नाही या उलट उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात त्यांचा उपनेता हा होता ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे मी पुन्हा एकदा सांगतो आम्ही निर्णय केलाय आता कमिटी तयार केलेली आहे समिती ठरवेल आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल कोणाच्याही पुढे झुकणार नाही निश्चितपणे कोकणामध्ये आमचा विस्तार हा गेल्या काळात अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि विशेषतः या विस्तारामध्ये श्री रवींद्र चव्हाण यांचा एक विशेष मोलाचा वाटा राहिलेला आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं काम हे केवळ कोकणापुरतं मर्यादित नाही महाराष्ट्रातही त्यांचं काम आहे महामंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी काम केलेलं आहे कोकणामध्ये आम्हाला विस्ताराला स्कोप खूप आहे अर्थात आमची महायुती असल्यामुळे काही ठिकाणी आम्हाला मर्यादा आहेत काही जागा आम्हाला लढता येत नाहीत पण आम्हाला संघटन वाढवायला तर कुठे मनाई नाही आहे त्यामुळे कोकण कोकणातल्या कानाकोपऱ्यात

आम्हाला प्रश्न विचारतात तोच प्रश्न त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुमच्या काळामध्ये पहिली ते बारावी हिंदी सक्तीचा निर्णय का घेण्यात आला हा प्रश्न कधीतरी विचारला पाहिजे बाकी त्यांनी एकत्रित यावं क्रिकेट खेळावं हॉकी खेळावी टेनिस खेळावं स्विमिंग करावं जेवण करावं आम्हाला काही अडचण नाही काय केलं त्यांनी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो हे दुटप्पे लोक आहेत यांचं सत्तेतलं रूप वेगळं असतं आणि विरोधातलं रूप वेगळं असतं आणि खाजगीत जर विचारलं तर अजून तिसरं रूप असत त्यामुळे ते काय म्हणतात हे काय म्हणतात आम्हाला याच्याशी घेणं आम्ही उत्तरदायी आहोत महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या जनतेला आणि भारताच्या संविधानाला आणि भारताच्या संविधानाचा अवमान कोणी करणार असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याकरता कायदा तयार होईलच हा कायदा केवळ त्यांच्या विरोधात आहे जे भारताचं संविधान मानत नाहीत जे या भारतामध्ये अराजकता आहेत त्या अराजकतावादी शक्तींच्या विरोधात कायदा आहे अराजकतेला जर त्यांचा पाठिंबा असेल तर त्यांनी ते स्पष्ट करावं या ठिकाणी अराजकतेला पाठिंबा द्यायचा आणि लोकशाहीचं गुणगान करायचं संविधान पायदळी तोडवणाऱ्यांच्या सोबत उभं राहायचं हे कुठेतरी बंद केलं पाहिजे उल्लेख केला की त्यांची पत्र सही नाहीये आज भास्करांनी माझ्या बोलणं टाळलं मध्यंतरी भास्कर जाधवांनी नाराजी व्यक्त करून दाखवली कोकणामध्ये उद्धव ठाकरे गटाला खिंडार वस्तना मला याची कल्पना नाही याची कल्पना आपल्याला काय भास्कर जाधवांच्या मनात आहे ते स्वतःच देऊ शकतात आणि अलीकडच्या काळामध्ये ते कवितांच्या माध्यमातून आणि शेरोशायरीच्या माध्यमातून आपल्या मनातलं अभिव्यक्त करता आहेत त्यामुळे त्यांचं नवीन स्टेटस जे काही येईल ते तुम्ही बघा आणि त्याच्यावरनं अंदाज बांधा पक्षप्रवेश असं आहे की आम्हाला आमच्या पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि हा विस्तार करत असताना आता विविध पक्षात त्या पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास नसल्यामुळे किंवा त्या पक्षांमध्ये भवितव्य दिसत नसल्यामुळे काही लोक जर आमच्याकडे येत असतील तर आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करून उपमुख्यमंत्र्यांना मला असं वाटत की हर्षवर्धन काय नाव त्यांचा सबका त्यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेल नव्हतं मुलीवर अत्याचार झाल्याचा एक प्रकार समोर आला होता आणि बीड बंद सुद्धा झालं होतं प्राध्यापकांना अटक सुद्धा करण्यात आली होती माझ्याकडे त्या संदर्भात एक निवेदन आज प्राप्त झालेलं आहे त्या निवेदनामध्ये या प्रकरणाची एक सिनियर आय पी एस महिला अधिकारी नेमून चौकशी करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे मी त्या संदर्भात डीजींना निर्देश दिलेले आहेत की डीजीनी या मागणीचा विचार करून योग्य निर्णय करावा भारतीय जनता पार्टी में लोकतांत्रिक व्यवस्था है इस व्यवस्था के तहत हम पार्टी के अलग अलग इकाई के जो प्रमुख हैं उनको चुनते हैं भारतीय जनता पार्टी ने पहले 1200 मंडलों का चुनाव किया उसके बाद हमारे जो संगठनात्मक रचना में 80 जिले हैं उन जिलों का चुनाव हमने पूरा किया उसके अध्यक्ष हमने चुने और अब महाराष्ट्र के अध्यक्ष का चुनाव कराने हमारे केंद्रीय मंत्री जो केंद्रीय निरीक्षक भी है श्री किरण रिजिजू जी ये यहाँ पर आए हुए हैं आज उनके सामने हमने हमारे साथी श्री रविंद्र चौहान जी इनका नामांकन दाखिल किया है अलग अलग प्रकार से हमारे दस प्रमुख लोगों ने उनका नामांकन दाखिल किया है कल पाँच बजे अधिकृत रूप से इसकी घोषणा होगी अगर उनका नामांकन सही पाया गया और एक ही नामांकन पाया गया तो उनके नाम की घोषणा होगी अगर ज़्यादा नामांकन आए तो फिर चुनाव होता है तो इसमें कितने नामांकन आए कैसे आए इसकी घोषणा तो हमारे किरण जी आने वाले समय में आपको देंगे लेकिन मुझे बहुत खुशी है कि हमने हमारी संगठनात्मक प्रक्रिया को पूरा किया है पिछले समय हमारे निवर्तमान अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुड़े जी ने पार्टी को दिशा दी बहुत अच्छे तरीके से पार्टी को विजय तक लाने का काम उन्होंने किया और अब रविंद्र चौहान जी जैसे एक बहुत ही समर्पित कार्यकर्ता अध्यक्ष बनने जा रहे हैं मेरा विश्वास है कि उनके कार्यकाल में पार्टी नई उंचाई या देखेगी नाही देखे दे। मी जरूर त्याचा आढावा घेईल काही कुठे कमतरता राहिली असेल तर ते तेव्हा मी मी स्वतः ते चित्र बघितल्याबरोबर तात्काळ ते तसंच्या तसं राज्याच्या डब्ल्यू डी विभागाला पाठवलेला आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की तात्काळ आपण याची माहिती घ्या इतक्या वर्षात ते का झालं नाही आणि ते तात्काळ करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी व्यवस्था करण्याच्या संदर्भात निर्णय करा असं सांगितलेलं आहे पहली बात तो यह है उनका हिंदी को विरोध है हमारा हिंदी को विरोध नहीं है इस देश की किसी भी भाषा को हमारा विरोध नहीं है हिंदी को तो बिल्कुल हमारा विरोध नहीं है लेकिन जहां तक हिंदी को कंपलसरी सिखाने का सवाल है तो इस संदर्भ में जो निर्णय हुआ था उन्हीं के कार्यकाल में कमिटी बनी थी उस कमेटी में उनके उपनेता भी थे उसी कमेटी ने निर्णय लिया था उस निर्णय को कैबिनेट ने उनके ही स्वीकारा था तो यह पलटी लेना पलट जाना ये उनकी आदत है, वो हमेशा पलटते रहते यानी पलटू राम ये नाम उनके लिए बहुत सही है तो ये पलटू राम वाली काम का उन्होंने कार्रवाई की है और दो भाई साथ में आए तो हमको क्या फर्क पड़ता है मैं तो कहता हूँ दो भाई साथ में आए चाय पिए नाश्ता करे भजिए खाए खाना खाए स्विमिंग करे टेनिस खेले बहुत अच्छी बात है देखिए ये झुकने वाली सरकार नहीं है इस सरकार को कोई झुका नहीं सकता ये जनता के हित में निर्णय लेने वाली सरकार है लोकतंत्र में लोगों की आवाज को सुनने वाली सरकार है इसलिए जब कई लोगों ने इस पर संदेह व्यक्त किया कि ये जो निर्णय है ये निर्णय विद्यार्थियों के हित का है या नहीं है तो हमने एक कमिटी तैयार की है कमेटी तय करेगी निर्णय हित का है या नहीं है अगर है तो किस प्रकार से है नहीं है तो किस प्रकार का निर्णय लेना चाहिए उसके बाद हम निर्णय लेंगे बाकी इनको छोटी मोटी चीजों में अगर जीत का मिलते है तो लेने दीजिए एहसास मिलता है चुनाव में तो हारते ही है अतिशय आनंदाची गोष्ट आहे कि शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांची निवड झालेली आहे खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वावर चालणारी शिवसेना ही शिंदेजींची शिवसेना आहे आणि श्रद्धे बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसा हा एकनाथराव शिंदेजी आणि त्यांच्या शिवसेनेजवळ आहे त्यामुळे त्यांची निवड होणं हे स्वाभाविक आहे मला असं वाटतं की एक अतिशय उत्तम निर्णय हा त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं श्री एकनाथराव शिंदेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो